मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आज सन्मान युगच्या नव्या विषयामध्ये अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. सातपूर भागामध्ये गेल्या वर्षभरामध्ये चोऱ्या, घरफोड्या यांचं प्रमाण वाढलं आहे. या चोऱ्या आणि घरफोड्या टाळण्यासाठी काय करता येईल? आपल्याला माहीतच आहे की 2 दिवसांपूर्वी सातपूर कॉलनीतील 20,000 वसाहतीमधील प्रकाश चव्हाण आणि त्यांचे कुटुंबीय गावाला गेले असताना त्यांच्या घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी 40,000 रुपये रोख रक्कम पळवली. मागील आठवड्यामध्ये राज्य कर्मचारी वसाहतीमध्ये गोयल यांच्या कुटुंबामध्ये सोन्याला पॉलिश करण्याच्या बहाण्याने दोघा चोरट्यांनी त्यांचे 3.5 तोळ्याचे दागिने पळवले. मागील महिन्यामध्ये श्रीकृष्णनगर येथे शेख कुटुंबीय गावाला गेले असताना त्यांच्या घरातूनही काही दागिने पळवण्यात आले. तर गेल्या 2 महिन्यांमध्ये इको या व्हॅनच्या सायलेन्सरच्या 7 ते 8 चोऱ्या झालेल्या आहेत. मागील महिन्यामध्ये अशोकनगर रस्त्यावर निळकंठेश्वर मंदिराच्या मागे राहत असलेल्या एका कुटुंबाचे सायंकाळी 6:30 वाजता घराचे कुलूप तोडून तब्बल 2.5-3 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने गेलेले आहेत. 2 वर्षांपूर्वी लाहोटीनगर येथे राहणारे उद्योजक बाबूशेठ नागरगोजे यांच्या घरावर दरोडा पडला आणि 25 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम दरोडेखोरांनी चोरून नेली. अद्याप त्याचा तपास लागलेला नाही. याशिवाय मोबाईल चोरी, पेट्रोल चोरी आणि किरकोळ चोऱ्यांचे प्रकार होतच असतात. मित्रांनो, प्रत्येक वेळी पोलीस आपल्या मदतीला येतील आणि चोरांचा बंदोबस्त करतील हे अशक्य आहे. यासाठी नागरिकांनी जागरूक राहणे आवश्यक आहे. आपल्याला आपल्या परिसरातील चोऱ्या, घरफोड्या यांना आळा बसण्यासाठी काय करता येईल? आपण जर 4-5 दिवस गावाला जाणार असाल तर आपल्या घराचं कुलूप चांगल्या कंपनीचं असावं, ते सहजासहजी चोरट्यांना तोडता येणार नाही याची काळजी घ्यावी. 4-5 दिवस जर गावाला जाणार असाल तर किमान हॉलचं एक लाईट चालू ठेवावा, जेणेकरून रात्रीच्या वेळीसुद्धा जर लाईट चालू असेल तर घरामध्ये कोणीतरी व्यक्ती आहे असा समज होईल. आपल्या अवतीभोवती, आपल्या नगरामध्ये, आपल्या कॉलनीमध्ये अनोळखी फिरते विक्रेते किंवा पायी चालणारी व्यक्ती असेल तर त्यांना जरूर चौकशी करावी. शिवाय अनोळखी सेल्समन, फिरते विक्रेते यांना आपल्या घराच्या, आपल्या गेटच्या आतमध्ये शक्यतो प्रवेश देऊ नये. आपल्या कॉलनीत, आपल्या परिसरात 4-5 व्यक्तींनी मिळून मुख्य रस्त्यावर CCTV बसवायला हवेत. आपल्याला माहीतच आहे की मागील महिन्यामध्ये सातपूर कॉलनीत राहणाऱ्या श्री बर्डिया यांच्या कुटुंबातील सौ बर्डिया यांच्या सोन्याची पोत चोरट्यांनी तोडली आणि पोबारा केला होता.
हा चोरटा CCTVमुळे उघड झाला आणि त्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन बर्डिया यांची सोन्याची पोत परत केली होती. आणि विशेष म्हणजे साधू वेशातील बाबा, बुवा, ज्योतिषी यांना सुद्धा शक्यतो टाळावे. याशिवाय आपला शेजारी खरा पहारेकरी ही जी नाशिक पोलीस आयुक्तालयाची संकल्पना आहे, आपला शेजारी हा खरोखर आपला पहारेकरी असतो, त्याच्याशी संबंध चांगले ठेवत. पण गावाला जाणार असू, जर आपण बाहेर जाणार असू तर शेजाऱ्याला त्याबाबत पूर्वकल्पना असावी आणि घराकडे लक्ष ठेवण्यास अवश्य सांगावे. मित्रांनो, यामुळे कदाचित चोऱ्या आणि घरफोड्या यांचं प्रमाण कमी होऊ शकेल. नागरिकांनी सुद्धा पोलिसांचा मित्र म्हणून जर काळजी घेतली तर मला वाटतं आपल्या परिसरातील चोऱ्या आणि घरफोड्या यांचं प्रमाण कमी होईल. जर परिसरामध्ये चोरी आणि घरफोडी किंवा कोणताही प्रकार घडला तर सातपूर पोलीस स्टेशन 0253 2 30 52 37 या क्रमांकाशी त्वरित संपर्क साधावा. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.